नमस्कार.
अ, आज अ, च्या मैदानात अ, सगळ्यांचीच नजर होती, कारण की कोण फायनलसाठी पात्र होतोय. तर आज एक अ, चेहरा समोर आला आपल्या नवीन, अ, पहिल्याच सीमेत गाडी पाहिली. तर बघूया दादा कुठली आहेत नक्की, बैलाचं नाव काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
सोमनाथ नानासो निकम, इंदोली.
इंदोलीवरून आलाय.
हां.
अ, काय नाव आहे नंदीचं आपल्या?
लकी.
लक्की. अ, काय सांगता लक्कीबद्दल? अ, कुठं असतो लक्की आणि लक्की नक्की?
बैल आतापर्यंत मुंबईत होता.
बर
मुंबईत त्यानं एक मला वाटते पन्नास एक शर्ती केल्या.
बर, ह्या सीझनला?
बा हो, ह्या सीझनला, चालू सीझनला चांगल्या चांगल्या गाड्यात पळाला, चांगल्या शर्ती केल्या.
बर बर. हा, पन्नास शर्यती केल्या.
हो.
काय सांगताल, काय नाव म्हणलं याचं?
लकी बैल अं, मुंबईमध्ये खर्डी असतो, खर्डी गावात.
बर
अं, जगन्नाथ भिवानी निरगुडकर यांच्याकडे असतो बैल त्यांचाच, फक्त बैल आपल्याकडे पावसाळ्यात आपल्याकडे येतो बैल.
बर. काय सांगताल लक्कीचं वैशिष्ट्य काय आहे नक्की?
बैलाचं वैशिष्ट्य असं की बैल ज्या दिवशी बैल असा म्हणजे उखरून मैदानात उकारतो आल्या आल्या त्या दिवशी बैल हे फायनल राहतो.
हा, बरं, असं का म्हणताय नक्की?
कारण बैलाची हीच आहे, बैल खासियतच आहे बैलाची.
हा, बर
ज्या दिवशी मैदानात बैल शांत त्याची बैल चलकात नाही, पण ज्या दिवशी बैल मैदानात उकारतो त्या दिवशी बैल राहतोच.
बर. म्हणजे आज सुरुवातीला आल्याला उकरायला लागला, मग एवढी गॅरंटी होती का तुम्हाला?
त्याने डबराच केला तेवढा बघा, गॅरंटी होती.
हां, कारण की आज अं, तसं बघायला गेलं तर सगळं म्हणजे सगळे ए टू झेड गाड्या टॉपच्या आहेत, बरोबर आहे का?
चांगल्या गाड्या होत्या, हो टॉपच्या आहेत.
अं, काय सांगता लक्कीबद्दल, काय सांगता, आजचा आनंद कसा आहे तुमच्यासाठी?
आजचा आनंद गगनात मावण्या एवढा आहे, कारण तीन फेऱ्याला मुंबईत नेऊन लगी लगी राहायचं सुखाचं काम नाही.
बर बरं. अं, कधी आला इथं नक्की उतरला आपल्याकडं?
बैल आलाय दोन तीन दिवस झाले इथं.
दोन तीन दिवस झालं फक्त, पहिलेच मैदान असेल म्हणजे.
हो, पहिलंच मैदान.
बरं, आता कसं काय नियोजन कसं काय झालं आजचं सगळं?
आजचं नियोजन अं, मुंबईतून शेटने केलं होतं, अनिकेत शेठ.
बरं, आणि शेट नियोजन करतात.
अनिकेत शेठ नियोजन करतात.
अं, कोणावर पाहिलं की आपला?
तेजावर चिखलीच्या किरण पाटलांच्या बैलावर.
तेजावर. बरं, अं, कधी पहिली कधी पाहिली का गाडी बाबा हे?
आता तिकडं पळाले असेल, पण इकडं पहिल्यांदाच गाडी पळाली आज.
तिकडं पहिल्यांदाच गाडी पाहिली असेल, तरी विश्वास कसं काय होता बाबा ही गाडी पळेल म्हणून?
हा, पहिल्यांदाच पळाली ना. तो तेजा बैला, तेजा बैल आम्ही बघितला जवळून, बैल किती पळत होती, त्यामुळे गॅरंटी होती बैलावर गाड्या राहणार आज.
बर, हा, बर, एवढी गॅरंटी होती तेजावर.
गॅरंटी होती, गॅरंटी होती.
अं, काय सांगाल तेजा कुठल्या खांदी पळतो नक्की?
तेजा दोन्ही खांदी बैल पळतो, दोन्ही खांदी तेवढं स्पीड आहे.
दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय.
लकी पण दोन्ही खांदी तेवढं स्पीड आहे.
बर
फक्त गाडी सवयच्या खांद्यावर पळती, तो डावीन आणि तो उजवीन.
बर. आज लक्की डावीनेच पळाला, बरोबर आहे का?
हो, दोन्ही फेर डावीनच पळाला.
जुई पळा. अं, किती सेमीत गाडी होती आपली
पहिल्या सीमित गाडी होती पाच नंबर तासाला.
आणि क- गटात किती होते?
पहिल्या गटात, गटात अडतीस गटात, अडतीस गटात पाच नंबर तासावर.
अडतीस गटात किती नंबर तास होता? पाच नंबर तास.
हो, पाच नंबर तास.
आणि सेमीला पण म्हणजे आज कुठेतरी नशिबात पाच नंबर तासावर म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो,
अं, काय सांगताल आजचा गुलाल अं, किती महत्वाचा आहे बरं तुमच्यासाठी?
हा, लय महत्वाचा गोल आलाय.
बर
सुरुवात म्हणजे जे आपण सुरुवात म्हणतो का नाही, शून्यातनं सीझनची सुरुवात ती पहिल्या गोलाला होती.
बर. अं, सीझनची सुरुवात म्हणजे पहिलाच गुलाल झाली, बरोबर आहे का?
हो, बैल मुंबईत आला की पहिल्या मैदानात पहिला गोल आला.
बरं. अं, किती वर्ष झालं तुमच्याकडे येतोय बैल नक्की?
बैल दोन वर्ष झालं माझ्याकडे येतो.
दोन वर्ष झाले येतोय.
हो, तिसरं दुसरं वर्ष आहे.
बरं, अं, मागल्या सीझनला कसा पळत होता?
मागल्या सीझनला बैल मुंबईत त्यांनी चाळीस गावावरून घेतला होता.
हा,
मागल्या सीझन चांगला पळाला बैल, इथं आला पण बैल वाईट जाम होता.
हम्म.
तर ते घोड्यावर पळल्यामुळे बैल थोडा जाम होता. बैल आम्ही इथं सरळ केला सोडून.
बर
यंदा गेल्या सीझन मुंबईत त्यानं पुरेपूर गाजवला, चांगल्या शर्ती केल्या.
बर. अं, कोणाकोणाबरोबर पळाला आतापर्यंत लकी?
आता मुंबईतल्या बैलाची नाव मला सांगता येत सांगता येणार एक.
हं. बरं, अ, काय सांगताल एक अ, आखीव रेखीव म्हणजे एकदम फिटनेसच आहे, बरोबर आहे एवढं?
फिटनेस त्याचा हाय, त्याचा किती कसा असला ते हाय असाच फिटनेस राहतो त्याचा. कधी त्याला म्हणजे असा ह्याच्यागत राहत नाही तो कधी.
अ, कुठल्या जातीमध्ये मोडतोय बरं नक्की हा?
बैल ह्यो म्हैसूर जातीमध्ये मोडतो.
म्हैसूर जातीमध्ये मोडतोय.
हां.
अ, कोण असतं आतापर्यंत कोण कोणत्या ड्रायव्हरने ही गाडी मारली ह्याची लकीची?
आता मुंबईत बाबू शेठ, बाबू बाबू गाडी आणून होता मुंबईत.
बरं. हां.
आणि इथं आले आता बाळू ड्रायव्हर शापूरचे.
बाळू ड्रायव्हर शापूर, अ, एक अनुभवी ड्रायव्हर, बरोबर आहे का?
हां, अनुभवी ड्रायव्हर.
काय कारण होतं त्यांना गाडीवर बसवायचं का पहिल्यापासून ते गाडीवर बसवाय?
नाही नाही, सगळं अचानक. आम्ही ड्रायव्हर सांगितलं, ड्रायव्हर गेले नाशिकला, अचानक येत आल्यावर ड्रायव्हर नाही.
बरं.
मग त्यासनी म्हटलं बाबा ड्रायव्हरनी अशाची गाडी आहे आपली, असाची बैल आहे ती असं, तर म्हटले बिनखोट आणतो मी, काळजी करू नको, गाडी खेळत्या.
बरं.
मग त्यासनी पण अंदाज होता बैलाची नावं सांगितलं.
अ, कुठल्या ड्रायव्हरला आधी सांगितलेलं तुम्ही नक्की?
आधी ड्रायव्हर होता आमचा आबा ड्रायव्हर आबाच्या वाडीचा, पण त्यासनी अचानक रात्री नाशिकला गेलं ती बैल आणायला, आणि त्यात रात्री नेटवर्क नसल्यामुळे त्यांचं कॉन्टॅक्ट झालं नाही आमचं.
हां हां. बर बर. काय सांगताल लक्की नक्की अ, कधीपासून तुमच्याकडे दोन वर्ष झाले, पण कुठनं नक्की खरेदी कशी आहे त्याची?
बैल चाळीसगावमधून घेतला होता.
कशी खरेदी झाली ती नक्की त्याची?
त्या टायमिंग जास्त पैशाने घेतला होता बैल त्यांनी, पण ते व्यवहार आपल्याला माहित नाही, पण त्यांनी घेतला होता चांगल्या पैशाने.
जा बरं, आता तुमच्याबरोबर.